नमस्कार मित्रांनो, N P C I G भारतीय अर्थव्यवस्थेचा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, ते नॅशनल इंडियन बँक्स आणि R B I, Reserve Bank of India आणि गव्हर्नमेंट याच्यामधला एक अतिशय महत्त्वाचा दुवा म्हणून काम करते. पेमेंट आणि सेटलमेंटचा रोबस्ट इन्फ्रास्ट्रक्चर भारतांना आपण जे काही जीपे किंवा हे काय आपण जे काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स करतो त्याचं अतिशय महत्त्वाचं असं का काम N P C I करत असते. पब्लिक सेक्टर कंपनी आहे बेसिकली आर बी आयची. तर एन पी सी आयने अतिशय उत्कृष्ट अशी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. माझ्या लिंक्डइन लिंक्डइन प्रोफाईलवर स्वप्नाली पी नावाच्या एक एन पी सी आयच्या रिक्रुटमेंट ऑफिसर आहेत, त्यांनी ही ही पोस्ट केलेली आहे, शेअर केलेली आहे. Be a part of innovative team in shaping the digital landscape of India. आणि first step is to submit the profile here. Campus hiring B S C, M S C, N P C I recruitment. B S C आणि एम एस सीसाठी फक्त ही अपॉर्च्युनिटी उपलब्ध आहे. या या कोडला स्कॅन केल्यानंतर आपल्याला ही लिंक मिळते आपल्याला इकडे. B S C M S C hiring N P C I criteria tenth S S C साठ टक्केपेक्षा जास्त मार्क्स, बारावीमध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स, बी एस सीमध्ये साठ टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त marks, till current semester if pursuing completed first, म्हणजे आता तुम्ही परस्यू करत असाल, फायनल सेमिस्टरमध्ये असाल तरी त्याचा ॲव्हरेज जो आहे तो फर्स्ट सिक्स्टी पर्सेंट असावा. एम एस सी पण same. No live backlogs, backlog चालणार नाहीत. ओनली एका वर्षाचा गॅप अलाउड आहे, म्हणजे बारावी आणि B S C or between B S C आणि एम एस सी अलाउड. म्हणजे बारावी आणि बी एस सी सुरू करायच्या आधी मध्ये फक्त एकाच वर्षाचा गॅप अलाउड आहे. त्याचबरोबर बी एस सी नंतर एम एस सी करण्यामध्ये पण एकच वर्षाचा गॅप अलाउड आहे. इंडियन सिटीजन सिटीजनशिप असली पाहिजे. बी एस सी तीन वर्षाचा कोर्स असला पाहिजे, एम एस सी दोन वर्ष. म्हणजे mathematics, statistics, economics only eligible streams. बाकी कोणत्याही बी एस सी किंवा एम एस सीच्या स्ट्रीम्स ह्या इकडे एलिजिबल नाही आहेत. Job location Chennai, Hyderabad, Mumbai. Business रिक्वायरमेंटनुसार location N P C I select करेल. रोल टायटल असेल स्टॅटिस्टिकल ग्रॅज्युएट ट्रेनिंग आणि सर्व्हिस बॉन्ड हा दोन वर्षाचा असेल. Job description is for reference purpose फक्त आहे. त्याच्यामध्ये जे काही एन पी सी आयमध्ये तुमचे सिलेक्शन झाल्यानंतर जे काही जॉब या स्टॅटिस्टिकल ग्रॅज्युएट ट्रेनिंगच्या संदर्भात, स्टॅटिस्टिक्सच्या संदर्भात करावे लागतील त्याची तुम्हाला माहिती दिली जाईल. आणि रोल जो आहे तो सुटेबल, याच्यामध्ये तुमचं जे स्ट्रेंथ असेल त्याला जज करून, गेज करून त्यानुसार तुमच्या jobs चे रोल चेंज होऊ शकतील, हे लक्षात घ्या. जर त्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये किंवा हायरिंग प्रोसेसमध्ये तुमचं इलिजिबिलिटी क्रायटेरिया फिट बसत नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाईल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता हा जो फॉर्म आहे तो full name as per Aadhaar card, हे जे रिक्रुटमेंट, हा जो डेटा एन पी डेटाचा प्रायव्हसीचा हा त्यांनी एक Disclaimer दिलेला आहे की जो काही डेटा आपण सबमिट करतो एन पी सी आयला त्याचा वापर फक्त रिक्रुटमेंटसाठीच होईल आणि कोणत्याही थर्ड पार्टीला वगैरे दिला जाणार नाही, जे खूप महत्त्वाचं आहे. Full name, Aadhaar card, enter your answer, gender, personal email I D, alternative email I D, mobile number, alternative mobile number, S S सीमधले percentage, S S सीचा year of passing, S S सीचं institute name, H S C percentage, S S H S C year of passing, H S C institute name, B S C percentage, B S C year of passing, B S C institute name, B S C stream, मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक्स, इकॉनॉमिक्स हे तीनच ऑप्शन्स आहेत, ते लक्षात घ्या. M S C, enter your answer, percentage, year of passing आणि M S C institute name. M S सीचे पण तीनच स्ट्रीम्स आहेत, mathematics, statistics, economics. Active backlog yes or no. आपण जसं पाहिलं ॲक्टिव्ह बॅकलॉग जेव्हा आपण याच्या पुढच्या प्रोसेस करू त्यावेळी आपल्याला ॲक्टिव्ह बॅकलॉग असला नाही पाहिजे. Full address as per Aadhaar card, city as per Aadhaar card, state as per Aadhaar card, current city तुम्ही कोणते आहात आणि तुम्ही दोन वर्षाचा सर्व्हिस बॉन्ड साईन करायला तयार आहात का नाही. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं एलिजिबिलिटी क्रायटेरिया वगैरे आपण सगळं वाचलं आहे. मी अप्लाय करतो किंवा करते याचा अर्थ या एलिजिबिलिटी क्रायटेरियाला मी सूट होते असं माझं म्हणणं आहे, असं आपण येस ऑर नो करतो आणि फॉर्म सबमिट करतो. फॉर्म सबमिट केल्यानंतर N P C I team तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल आणि मग नंतर तुम्हाला पुढचे सगळे डिटेल्स, सॅलरी किंवा लोकेशन किंवा सिलेक्शन प्रोसेस वगैरे याची सगळी माहिती तुम्हाला एन पी सी आयकडून कळेल. तर B S C M S C ज्या जी मुलं झालेली आहेत आणि विशेषतः मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक्स आणि इकॉनॉमिक्स यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. एन पी सी I अतिशय महत्त्वाची आणि चांगली कंपनी आहे काम करण्यासाठी. तुम्हाला जर त्याचा संधीचा फायदा घेता आला तर अवश्य घ्या. आणि जाताना शेवटी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगतो, प्लीज सबस्क्राईब करा, कारण यूट्यूबच्या डॅशबोर्डनुसार नव्वद ते ब्याण्णव टक्के मंडळी फक्त व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करणं खूप इझी आहे, प्लीज सबस्क्राईब, जेणेकरून अशी ज्या माहिती आहेत, संधी आहेत त्या आपण जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकू. धन्यवाद.